राज्यात पावसाचा जोर वाढलाय. मागील 24 तासात मुंबई, पुण्यासह रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, बुलडाणा, कोल्हापूर या जिल्ह्यात तुफान पाऊस होत आहे. आज रत्नागिरी, नवी मुंबईसह ठाणे, पुण्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. यामुळे शहरातील शाळांना सुट्टी जारी करण्यात आली आहे. राज्यात आज सर्वदूर पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आज मंगळवार 9 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात जी येणारी आवक आहे ती वाढली आहे. सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 7844 क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात 5410 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 43.43 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -20.22 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -37.75% आहे.